नमस्कार मित्रांनो, आपले सगळ्यांचे स्वागत आहे BMC Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत ANM. ANM विषयी आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. ANM पडण्याची कारणे काय काय आहेत, तसेच sap प्रणालीमध्ये ANM कसे क्लोज करावे याविषयी आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. ए म्हणजेच ॲब्सेन्स, एन म्हणजेच नॉट आणि एम म्हणजे मेंटेन. Absence not maintain. आता ॲब्सेन्स not maintain म्हणजे काय, की ज्या दिवशीची ॲब्सेन्स आपण मेंटेन केलेली नाही त्याला म्हणतात ॲब्सेन्स not maintain, म्हणजेच ANM. आता ANM होण्याची कारणे काय काय आहेत आपण ते बघूया. पहिलं कारण म्हणजे CL, EL, HPL, AWL किंवा LWP रजा आपण जर आस्थापना विभागात सादर केलेली नसेल व आस्थापना विभागाने सदर रजा मारलेली नसेल तर त्याची ANM पडू शकते. 2, बायोमेट्रिक हजेरी न झाल्यास, ज्या दिवशी आपली बायोमेट्रिक हजेरी झालेली नसेल त्या दिवशी आपण रजिस्टरमध्ये नोंदवून खातेप्रमुखांची साईन करून आस्थापना विभागात आपण सादर करायचा आहे. 3, आस्थापना विभागाने मॅन्युअल एंट्री जर सॅपमध्ये मारली नसेल तर त्या दिवसाची ANM पडू शकते. 4, sap प्रणालीमध्ये तुमची वीकली ऑफ जर अपडेट नसेल किंवा चुकीची अपडेट झालेली असेल तरीसुद्धा तुमची ANM पडू शकते. 5, sap प्रणालीमध्ये चुकीचे कॅलेंडर जर लागलेले असेल तर तुमची हॉलिडेची सुद्धा ANM पडू शकते. 6, बायोमेट्रिक लोकेशन मिसमॅच जर झाले तरीसुद्धा आपली ANM पडू शकते. sap प्रणालीमध्ये आपल्याला ठरवून दिलेल्या लोकेशनवर आपण बायोमेट्रिक पंचिंग न करता दुसरीकडे जर आपण बायोमेट्रिक पंचिंग केलं तर त्या दिवसाची लोकेशन मिसमॅच म्हणून आपली ANM पडू शकते. 7, इलेक्शनकरिता गेलेल्या कर्मचाऱ्यांची एंट्री न घेतल्यास त्यांची ANM पडू शकते. sap प्रणालीमध्ये ANM lock करण्याकरता कोणते कोणते टिकोड वापरायचे आहेत ते आपण बघूया. CL, EL, HPL, AWL किंवा LWP इत्यादी रजा sap प्रणालीमध्ये टाकण्याकरता 2 टिकोड आपण वापरू शकतो. पहिला टिकोड आहे ZHR_INS_leave. हा टिकोड आहे लीव्ह इन्सर्शनसाठी. जर आपल्याला कर्मचाऱ्याची RD नक्की माहीत असेल की हा कर्मचारी RD झालेला आहे तर हा टिकोड आपण वापरू शकतो, किंवा जर कर्मचाऱ्याची मागची एखादी रजा आपल्याला टाकायची राहिलेली असेल तर हा टिकोड आपण वापरू शकतो. रजा टाकल्यानंतर ANM आपोआप लॉक होईल. दुसरा टिकोड आहे ZP_LAPPL.
हा टी कोड आहे पोस्ट लीव्हसाठी. या टी कोडमध्ये आपण रजा टाकू शकतो. जर आपल्याला कर्मचाऱ्याची RD माहीत नसेल, रजा फ्युचरची असेल, कर्मचारी अजून RD झालेला नसेल तर ह्या टी कोडचा वापर करता येतो. Manual entry sap प्रणालीमध्ये भरण्याकरिता आपण कोणता टी कोड वापरणार आहे ते आपण बघूया. ZHR_EMP_ATTN. चला तर मग बघूया मॅन्युअल एंट्री कशी घ्यायची ते. आता इथे सर्वात प्रथम आपण टी कोड टाकणार आहोत ZHR_EMP_ATTN.
त्याच्यानंतर आपल्याला इथे EC number टाकायचा आहे, डेट टाकायची आहे. त्याच्यानंतर इथे आपल्याला इन टाईम आणि आउट टाईम टाकायचा आहे. त्याच्यानंतर इथे आपल्याला डिपार्टमेंटचा कोड टाकायचा आहे. त्याच्यानंतर लोकेशन कोणतं होतं ते टाकायचं आहे, एंट्री पॉईंट काय आहे ते टाकायचं आहे आणि रिझन टाकायचं. रिझनमध्ये आपण प्रेझेंट टाकू शकतो किंवा नेटवर्क एरर असं सुद्धा आपण टाकू शकतो. त्याच्यानंतर आपल्याला सबमिट करायचं आहे. आता नेक्स्ट आपण बघूया मॅन्युअल एंट्री मारल्यानंतर ANM lock करण्याकरिता आपल्याला वापरायचा टी कोड आहे ZHR_ANM_payment. आता सर्वप्रथम आपल्याला हा टी कोड निवडायचा आहे. आपण वरतीसुद्धा टाकू शकतो किंवा आपण मेनूमधूनसुद्धा हा टी कोड सिलेक्ट करू शकतो. त्याच्यानंतर आपल्याला इथे EC number टाकायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला मंथमध्ये मंथ कोणत्या मंथचा आहे ते आपण टाकणार आहोत. त्याच्यानंतर आपल्याला इयर टाकायचं आहे आणि एक्झिक्यूट करायचं आहे. एक्झिक्यूट केल्यानंतर आपल्याला दुसऱ्या विंडोवरती पेमेंट रिलीजमध्ये येस करायचं आहे आणि कंट्रोल एस करून सेव्ह करायचं आहे. त्याच्यानंतर ती आपली ANM lock होणार आहे. त्याच्यानंतर आता आपण पुढचा टी कोड बघूया. जर आपली वीकली ऑफ आपल्याला चेंज करायची असेल किंवा टायमिंग आपला चेंज करायचा असेल किंवा वीकली ऑफ आपली चुकलेली असेल ती करेक्ट करायची असेल तर आपल्याला हा टी कोड वापरता येईल. टी कोड आहे ZHR_duty. आता हा टी कोड आपण मेनूमधून घेऊ शकतो किंवा वरती टाकूनसुद्धा हा टी कोड आपण वापरू शकतो. आता ह्या टी कोडमध्ये आपल्याला इथे EC number टाकायचा आहे. आपला EC number टाकल्यानंतर इथे ड्युटी स्टार्ट डेट कोणती आहे ती आपल्याला टाकायची आहे. त्याच्यानंतर एंड डेट आपल्याला टाकायची आहे. एंड डेट जर त्याची नसेल तर आपण 31/12/99 टाकू शकतो, म्हणजे कायमसाठी. त्याच्यानंतर आपल्याला ड्युटी आवर सिलेक्ट करायचे आहे आणि ह्या लिस्टमधून आपल्याला ड्युटीचा टायमिंग सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर आपण बघू शकतो इथे वर्क्स आवर आहे, तिथे आपण काहीही टाकलं नाही तरी चालतं आहे. त्याच्यानंतर आपण वीकली ऑफला येऊ. वीकली ऑफला आपण त्याचा वीकली ऑफ सिलेक्ट करायचा आहे.
वीकली ऑफ सिलेक्ट केल्यानंतर इथे आपल्याला ओन्ली संडे ऑफ आहे किंवा ऑल संडे ऑफ आहे किंवा second and fourth Saturday off आहे किंवा 1 and third Saturday off आहे किंवा ऑल सॅटर्डे हाफ डे आहे, हे आपल्याला इथे मेन्शन करायचं आहे. त्याच्यानंतर इथे कर्मचाऱ्याला कोणत्या दिवशी हाफ डे आहे ते आपल्याला मेन्शन करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला सदर एंट्री सेव्ह करायची आहे.
वीकली ऑफ व हॉलिडेची ANM lock करण्याकरिता आपल्याला कोणता टिकोड वापरायचा आहे ते आपण बघूया. ZN4_duty_correct या टिकोडने आपण वीकली ऑफ व हॉलिडेची पडलेली ANM lock करू शकतो. तसेच CL जर ओपन एंट्रीमुळे CL पडलेली असेल तर CL देखील आपण या टिकोडमुळे लॉक करू शकतो. इथे आपल्याला टिकोड टाकायचा आहे ZHR_duty_correct. त्याच्यानंतर इथे आपल्याला EC number टाकायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे मंथ सिलेक्ट करायचं आहे, ज्या मंथची ANM असेल तो मंथ आणि इयर इथे सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक्झिक्यूट करायचं आहे. त्याच्यानंतर इथे आपल्याला शिफ्टचा टायमिंग म्हणजेच इन आणि आउट त्याचं काय आहे ते आपल्याला बघायचं आहे. जर टाईम आपल्याला माहीत नसेल तर आपण ZHR_duty_EMP या टिकोडने आपण त्याचा टाईम बघू शकतो. इथे आपल्याला EC number टाकायचा आहे. त्याच्यानंतर डेट टाकायची आहे. त्याच्यानंतर त्याचीच ANMची जी डेट आहे ती इन डेटमध्ये टाकायची. इथे आपल्याला त्या कर्मचाऱ्याचा टाईम दिसणार आहे, किती ते किती टाईम आहे त्याचा तो. त्याच्यानंतर आपण परत जाऊया ड्युटी करेक्टमध्ये. इथे आपण त्याचा टायमिंग टाकायचा आहे शिफ्ट टाईम स्टार्टमध्ये आणि एंडमध्ये. त्याच्यानंतर आपल्याला दोन्ही टाईम टाकल्यानंतर आपल्याला जायचं आहे त्याच्या वीकली ऑफमध्ये. वीकली ऑफमध्ये त्याचा कोणता वीकली ऑफ आहे ते आपण टाकायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला त्याचा जर काही हाफ डे असेल तर हाफ डेचा पण टायमिंग इथे टाकायचा आहे. त्याच्यानंतर सिलेक्ट करून आपल्याला एक्झिक्यूट करायचं आहे. एक्झिक्यूट केल्यानंतर आपली ती ANM lock झाली का नाही ते आपल्याला बघण्याकरिता परत आपण PA 20मध्ये जाणार आहोत आणि ती डेट टाकणार आहोत. स्टार्ट डेट आणि एंड डेट तीच डेट टाकायची आहे आपल्याला. त्याच्यानंतर आपण इथे 2001 इथे ANM टाकून ती ANM lock झाली का नाही ते आपण इथे बघणार आहोत. तर इथे आपण बघू शकता की ती ANM lock झालेली आहे. तर अशा प्रकारे ANM ZHR duty करेक्टमधून लॉक करता येईल.
कॅलेंडर जर चुकीचे लागलेले असेल तर आपल्याला PA40मध्ये जाऊन अपडेट पोझिशनमध्ये जाऊन ते कॅलेंडर आपल्याला बरोबर करून घ्यायचे आहे. तर इथे आपल्याला PA40मध्ये जाऊन कॅलेंडर चेंज करण्याकरिता ॲक्शन करायची आहे. PA40मध्ये गेल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम EC number टाकायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला स्टार्टिंग डेट टाकायची आहे चालू महिन्याची. त्याच्यानंतर आपल्याला खाली यायचं आहे. खाली आपल्याला एक टिकोड दिसणार आहे अपडेट पोझिशन. तर अपडेट पोझिशनला आपल्याला सिलेक्ट करून एक्झिक्यूट करायचं आहे. आता एक्झिक्यूट केल्यानंतर आपल्याला रिझन फॉर ॲक्शनमध्ये पहिलं रिझन सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे सेव्ह करायचं आहे. त्याच्यानंतर आपली नेक्स्ट विंडो ओपन होणार आहे. तर या ठिकाणी आता इनपुट चालू नसल्यामुळे नेक्स्ट विंडो ओपन होत नाही आहे. तर इनपुट चालू असताना आपल्याला काय करायचं आहे की दोन साईडला PA40 open करून ठेवायचे आहेत. ज्या कर्मचाऱ्याची कॅलेंडर बरोबर असेल त्या कर्मचाऱ्याचं कॅलेंडर जसं तसं बघून आपण ह्या एम्प्लॉईला ते कॅलेंडर लावायचं आहे. आता आपण बघूया, जर लोकेशन मिसमॅचची जर ANM पडलेली असेल तर लोकेशन मिसमॅचची ANM आपण कशी लॉक करू शकतो, तर ते आपण बघूया. लोकेशन मिसमॅचच्या ANM lock करण्याकरिता आपण टिकोड वापरायचा आहे ZHR_ANM_payment. या ठिकाणी आपल्याला टिकोड टाकायचा आहे. टिकोड टाकल्यानंतर आपण इथे EC number टाकणार आहोत. त्याच्यानंतर ज्या महिन्याची ANM असेल त्या महिन्याला आपण सिलेक्ट करणार आहोत. त्याच्यानंतर ते वर्ष सिलेक्ट करणार आहोत आणि आपण एक्झिक्यूट करणार आहोत. आता या ठिकाणी एक्झिक्यूट केल्यानंतर सगळ्या ठिकाणी आपल्याला पेमेंट रिलीज करण्याकरिता येस करावं लागेल. तर इथे आपण कॉपी पेस्ट करूया, येस करूया सगळ्यांना. सगळ्या एंट्र्या ह्या येस केल्यानंतर आपण सगळ्या एंट्र्या सेव्ह करायच्या आहे कंट्रोल एस करून. त्याच्यानंतर कंट्रोल एस करून सगळ्या एंट्र्या सेव्ह केल्यानंतर त्या सगळ्या ANM आपल्या लोकेशन मिसमॅचच्या लॉक होणार आहेत. तर आता आपण बघूया, जे कर्मचारी इलेक्शनला गेलेले असतील त्यांची जर ANM पडलेली असेल तर इलेक्शनला गेलेल्या कर्मचाऱ्यांची ANM lock करण्याकरिता आपल्याला कोणता टिकोड वापरायचा आहे ते आपण आता बघूया. सर्वप्रथम आपल्याला PA40मध्ये जाऊन स्टार्ट इलेक्शन ड्युटीची ॲक्शन करायची आहे. त्याच्यानंतर हा टिकोड आपल्याला वापरायचा आहे. इथे आपल्याला टिकोड टाकायचा आहे ZHR_election_ANM. त्याच्यानंतर इथे आपल्याला EC number टाकायचा आहे.
EC number टाकल्यानंतर इथे आपल्याला इलेक्शनची आपली जी ANM पडलेली आहे ती डेट आपल्याला इथे टाकायची आहे आणि एंड डेटमध्ये आपण 31/12/99 टाकायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक्झिक्यूट केल्यानंतर आपल्याला तिथे पेमेंट रिलीजचा ऑप्शन दिसेल, म्हणजेच ANM lock करण्याकरिता आपल्याला येस करायचं आहे. त्याच्यानंतर आपली ANM lock होणार आहे. ZHR_EMP_ATTN हा टी कोड आपल्याला इनपुटनंतर देखील वापरता येईल. तसेच इतर सगळे जे टी कोड आपण सांगितलेले आहे ते आपल्याला इनपुटमध्येच चालणार आहेत, त्याच्यामुळे ते आपल्याला इनपुटमध्येच वापरायचे आहेत.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की ANM कशा कशामुळे पडतात, ANMची कारणे काय काय आहेत व त्या कारणांकरिता कोणता टी कोड वापरला पाहिजे आणि तो टी कोड वापरून आपण ANM कशा लॉक केल्या पाहिजेत हे आपण प्रात्यक्षिकासह आज बघितलेलं आहे. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा आमचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला अवश्य प्रेस करा, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला त्वरित प्राप्त होईल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.